आजच्या चर्चेची सुरुवात एका अशा वाक्याने करूया जे ऐकायला जितकं साधं वाटतं तितकंच ते विचार करायला लावणार आहे.
समाजात फारशी किंमत नसणाऱ्या व्यक्तीची न्यूसन्स व्हॅल्यू अधिक असते.
नमस्कार. आणि हे वाक्य आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातून. हे ऐकल्यावर खरं तर पहिला गोंधळ उडतो तो किंमत नाही आणि व्हॅल्यू आहे या शब्दांमुळे.
बरोबर.
हे तर म्हणजे परस्पर विरोधी वाटतंय. एखाद्या गोष्टीची किंमत नसेल तर तिला व्हॅल्यू कशी असू शकते?
अगदी. मलाही हाच प्रश्न पडला आणि म्हणूनच आज आपण या गुंतागुंतीच्या कल्पनेचा धागा पकडून जरा खोलात जाणार आहोत. ही न्यूसन्स व्हॅल्यू म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? कोणी अशी व्हॅल्यू का निर्माण करेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा लोकांमुळे समाजावर नेमकं काय परिणाम होतो? चला या कोड्याचा उलगडा करायचा प्रयत्न करूया.
नक्कीच. कारण ही संकल्पना फक्त पुस्तकी नाहीये, ती आपल्या रोजच्या जगण्यात, ऑफिसच्या मीटिंगमध्ये, सोसायटीच्या ग्रुपवर किंवा अगदी आपल्या मित्रपरिवारातही कुठेतरी डोकावताना दिसते. इथे आपण व्यक्तीच्या चांगल्या गुणांबद्दल किंवा म्हणजे योगदानाबद्दल बोलत नाही आहोत, हे सुरुवातीला स्पष्ट करायला हवं.
अच्छा, म्हणजे आपण व्यक्तीच्या सकारात्मक बाजूकडे एक प्रकारे पूर्णपणे दुर्लक्ष करतोय. तर मग नेमकं कशावर लक्ष केंद्रित करतोय?
आपण लक्ष केंद्रित करतोय त्या व्यक्तीच्या त्रासदायी कृतींमुळे निर्माण होणाऱ्या प्रभावावर. हा प्रभाव विधायक किंवा सकारात्मक नसतो, पण तो इतका मोठा असतो की समाजाला त्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. तो प्रभाव जाणवतो, किंबहुना तो मुद्दाम जाणून दिला जातो.
ठीक आहे, मग सुरुवात इथूनच करूया. हे न्यूसन्स व्हॅल्यू किंवा हे त्रासदायक मूल्य हे नेमकं आहे तरी काय? अशा व्यक्ती स्वतःची उपस्थिती जाणून देण्यासाठी काय करतात? कारण रचनात्मक काम तर त्या करत नाहीत हे तर स्पष्ट आहे.
याचं उत्तर त्यांच्या वागण्यातच आहे. लेखनानुसार ज्या व्यक्ती विधायक मार्गाने समाजात आपलं स्थान निर्माण करू शकत नाहीत, त्या अनेकदा विध्वंसक किंवा त्रासदायक मार्ग निवडतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ विनाकारण गोंधळ घालणं, प्रत्येक गोष्टीवर नकारात्मक टीका करणं, चाललेल्या चांगल्या कामात मुद्दाम अडथळे आणणं किंवा असे वाद निर्माण करणं ज्यांना काहीच अर्थ नसतो.
हे तर आजकाल सोशल मीडियावर खूप दिसतं. काही लोक फक्त वाद निर्माण करण्यासाठीच कमेंट करतात.
हो हो.
त्यांचं विधायक योगदान शून्य असतं, पण त्यांच्या एका कमेंटमुळे संपूर्ण चर्चा मूळ विषयापासून भरकटते. याला न्यूसन्स व्हॅल्यू म्हणता येईल का?
उत्तम उदाहरण आहे, अगदी हेच. त्यांचं अस्तित्व त्यांच्या कामामुळे नाही, तर त्यांनी निर्माण केलेल्या अडथळ्यामुळे, गोंधळामुळे जाणवतं. त्यांच्या कृती काहीतरी जोडण्याऐवजी तोडण्याचं काम करतात. त्या नाती तोडतात, चर्चा विस्कळीत करतात, कामाचा वेग कमी करतात आणि यामुळेच समाजाला त्यांच्याकडे लक्ष द्यावंच लागतं.
म्हणजे एखाद्या शांत बैठकीत एक जण सतत ओरडून बोलत असेल किंवा प्रत्येक निर्णयाला काहीही कारण नसताना विरोध करत असेल, तर त्या बैठकीचं सगळं लक्ष मूळ मुद्द्यावरून विचलित होऊन त्या एका व्यक्तीकडे जातं.
अगदी. त्या व्यक्तीला कदाचित बैठकीत कोणी मान देणार नाही, पण
पण दुर्लक्षही करू शकणार नाही.
बरोबर. समाजाला जो त्रास होतो तोच त्या व्यक्तीचा प्रभाव बनतो. आणि ह्याच प्रभावाला लेखनात न्यूसन्स व्हॅल्यू असं म्हटलंय. ही व्हॅल्यू सकारात्मक नाही, पण ती शून्यही नाही. ती नकारात्मक स्वरूपात अस्तित्वात आहे. म्हणजे त्या व्यक्तीची समाजात प्रतिष्ठा नसेलही, पण तिची एक प्रकारची दहशत किंवा तिचा एक त्रासदायक प्रभाव नक्कीच असतो.
अगदी. हे सगळं ऐकून एक स्वाभाविक प्रश्न मनात येतो की कोणी असं मुद्दम का वागेल? म्हणजे स्वतःची प्रतिमा खराब करून, लोकांचा तिरस्कार ओढवून घेऊन काय मिळतं? यामागे काही खोलवर रुजलेलं काही मानसशास्त्रीय कारण असू शकतं का?
आणि इथेच या संकल्पनेचा गाभा दडलेला आहे. लेखनात याच्या मुळाशी असलेल्या एका तीव्र आणि मूलभूत मानवी इच्छेबद्दल सांगितलं आहे. ती म्हणजे मान्यता मिळवण्याची इच्छा.
रेकग्निशन.
प्रत्येक माणसाला वाटतं की लोकांनी आपल्याला ओळखावं, आपल्या अस्तित्वाची दखल घ्यावी, आपल्याला महत्त्व द्यावं.
ही तर खूप नैसर्गिक भावना आहे. आपण जे काही करतो, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, या सगळ्यामागे कुठेतरी हीच प्रेरणा असते की नाही, की लोकांनी आपल्याला महत्त्व द्यावं. मग अडचण कुठे निर्माण होते?
अडचण तेव्हा येते जेव्हा एखाद्या व्यक्तीला सकारात्मक किंवा विधायक मार्गानेही मान्यता मिळत नाही. समजा एखादी व्यक्ती तिच्या कामातून, कलागुणातून किंवा चांगल्या स्वभावातून लोकांचं लक्ष वेधून घेऊ शकत नाही. तिला आतून कुठेतरी असं वाटू लागतं की समाज तिची दखलच घेत नाहीये.
की ती जणू अदृश्यच आहे.
हो, आणि अदृश्य असण्याची ही भावना माणसासाठी खूप वेदनादायी असू शकते. Me, but they can't ignore me. तसंच काहीसं.
नेमका हाच मुद्दा आहे. ही वेदना टाळण्यासाठी काही जण नकळतपणे नकारात्मक मार्ग निवडतात. त्यांना एक गोष्ट कळलेली असते की चांगुलपणाने लक्ष वेधता येत नसेल तर वाईटपणाने किंवा त्रासदायक वागण्याने ते नक्कीच वेधता येतं.
खरंय.
कारण चांगल्या गोष्टीकडे समाज कधीकधी दुर्लक्ष करतो, पण त्रासदायक गोष्टीकडे त्याला बघावंच लागतं.
याचं दैनंदिन जीवनातलं एखादं उदाहरण देता येईल का? म्हणजे हे वागणं नक्की कसं दिसतं?
हो, नक्कीच. समजा एखाद्या ऑफिसमध्ये एक नवीन कल्पना मांडली गेली जी सगळ्यांना आवडतीये, पण एक व्यक्ती उठून त्याला टोकाचा विरोध करते.
हो. का? कारण विरोधाने ती व्यक्ती चर्चेच्या केंद्रस्थानी येते. किंवा सतत तक्रारी करत राहणे. काहीही झालं तरी तक्रार करायची, प्रशासनाला पत्र लिहायची, लोकांमध्ये जाऊन कुरकुर करायची. याने काय होतं, लोक त्या व्यक्तीला मान देत नाहीत, पण तिच्या तक्रारींची दखल घ्यायला मात्र भाग पडतात.
अफवा पसरवणे किंवा मुद्दाम आक्षेपार्ह वागणे हे सुद्धा याचंच एक रूप म्हणता येईल.
अगदी.
या सगळ्या वागण्यामुळे त्यांच्या कृतींना प्रतिसाद द्यावा लागतो आणि हा जो मिळालेला प्रतिसाद आहे, मग तो रागाचा का असेना, तोच त्यांच्यासाठी मान्यतेसारखा असतो. मी काहीतरी केलं आणि लोकांना त्याची दखल घ्यावी लागली, ही भावना त्यांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. त्यांच्या न्यूसन्स व्हॅल्यूचं अस्तित्व इथेच सिद्ध होतं.
ठीक आहे, म्हणजे ही माणसं अशी का वागतात त्यामागचं मानसशास्त्र आता बऱ्यापैकी स्पष्ट झालंय. पण आता प्रश्न हा आहे की आपण म्हणजे समाजाने याचं काय करायचं? याकडे फक्त एक नकारात्मक गोष्ट म्हणून बघायचं की यातून काहीतरी वेगळा अर्थ काढायचा?
आणि इथेच लेखक एक खूप अनपेक्षित आणि रंजक मुद्दा मांडतात. ते म्हणतात की अशा व्यक्तींचं अस्तित्व समाजासाठी एक प्रकारची शिकवण किंवा वेकअप कॉल ठरू शकतं.
एक मिनिट, हे थोडं जास्तच आशावादी नाही का वाटत? म्हणजे जी व्यक्ती सतत त्रास देतीये, कामात अडथळे आणतीये, तिच्यापासून समाज काय शिकणार? बऱ्याचदा अशा लोकांमुळे समाजात फक्त नकारात्मकता, भांडणं आणि तणावच वाढतो. खरंच काही विधायक शिकवण मिळते की आपण फक्त स्वतःची समजूत काढतोय?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. वरकरणी पाहता तसंच दिसतं. पण थोडं खोलवर विचार केला ना, तर एक वेगळं चित्र दिसतं. विचार करा, अंधारामुळेच आपल्याला प्रकाशाचं महत्त्व कळतं. तसंच काहीसं अशा विघटनात्मक प्रवृत्ती जेव्हा डोकं वर काढू लागतात, तेव्हा समाजाला आपल्या मूल्यांची आणि शिस्तीची खरी किंमत कळते. जेव्हा कोणी सतत नियम मोडतो, तेव्हा इतरांना नियम पाळण्याचं महत्त्व अधिक तीव्रतेने जाणू लागतं.
म्हणजे अशा लोकांमुळेच आपल्याला आपल्या चांगल्या गोष्टींची किंमत कळते आणि मग त्या जपण्यासाठी आपण जास्त प्रयत्न करायला लागतो.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर हे त्रासदायक लोक समाजासाठी सामाजिक रोग प्रतिकारक शक्ती बूस्टरचं काम करतात.
सामाजिक रोग प्रतिकारक शक्ती, सोशल इम्युन सिस्टम.
हो. जसं आपल्या शरीरात एखादा विषाणू शिरल्यावर आपली रोगप्रतिकारक शक्ती जागृत होते आणि अधिक मजबूत बनते, तसंच समाजात अशा विषाणूरूपी व्यक्तींमुळे समाजाची एकत्रित राहण्याची, मूल्यांचे रक्षण करण्याची शक्ती जागृत होते. समाज अधिक संघटित होतो. शांततेची आणि सलोख्याची किंमत कळते. त्यामुळे त्यांचं अस्तित्व हे त्रासदायक असलं तरी ते समाजाला अधिक सजग आणि स्वतःच्या मूल्यांप्रती अधिक कटिबद्ध बनवतं.
सामाजिक रोग प्रतिकारक शक्ती बूस्टर ही कल्पना खूपच प्रभावी आहे. समस्येकडे पाहण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन मिळाला.
ठीक आहे, म्हणजे हे समाजासाठी एक वेकअप कॉल असू शकतं. पण त्या व्यक्तीचं काय? तिला कायमच खलनायक म्हणून बघायचं का? की लेखनात या पलीकडे जाऊन काय विचार मांडला आहे? आणि हाच या लेखनाचा सर्वात महत्त्वाचा आणि संवेदनशील भाग आहे. लेखक केवळ समस्येचे विश्लेषण करून थांबत नाहीत, तर ते त्यावर एक मानवी दृष्टिकोनही देतात. ते म्हणतात की इथे करुणा आणि समजूतदारपणाची गरज आहे.
करुणा?
ज्या व्यक्ती जाणून बुजून त्रास देत आहेत त्यांच्याबद्दल हे अनेकांना पटणार नाही.
इथे सहानुभूतीपेक्षा मला वाटतं समजूतदारपणा हा शब्द जास्त योग्य ठरेल. लेखनात असं सुचवलं आहे की प्रत्येक व्यक्तीच्या अशा वागण्यामागे काहीतरी कारण असू शकतं. ते कारण मानसिक, सामाजिक किंवा अगदी कौटुंबिकही असू शकतं. कदाचित त्या व्यक्तीला लहानपणी कधीच महत्त्व मिळालं नसेल, तिच्या मताला कधीच किंमत दिली गेली नसेल, किंवा ती ज्या सामाजिक परिस्थितीतून आली आहे तिथे लक्ष वेधून घेण्यासाठी आक्रमक होणं शिकवलं गेलं असेल.
म्हणजे त्या व्यक्तीच्या वर्तनाला लेबल लावण्याआधी ते वर्तन कुठून येतंय, त्याच्या मुळाशी काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. पण हे व्यवहारात खूप कठीण आहे.
कठीण नक्कीच आहे, पण अशक्य नाही. समाजाने केवळ तिरस्काराची किंवा बहिष्काराची भावना न ठेवता जर अशा व्यक्तींना समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांना योग्य मार्गदर्शन आणि संधी दिली, तर त्यांच्यातही सकारात्मक बदल घडून येऊ शकतो, असा एक खूप महत्त्वाचा विचार यात मांडलाय.
कसा?
त्यांना सकारात्मक मार्गाने मान्यता मिळवण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यांच्या एखाद्या छोट्याशा चांगल्या कामाचं कौतुक केलं, तर कदाचित त्यांना नकारात्मक मार्गाने लक्ष वेधण्याची गरजच वाटणार नाही.
हा दृष्टिकोन केवळ त्या व्यक्तीसाठीच नाही, तर संपूर्ण समाजाच्या मानसिक स्वास्थ्यासाठी महत्वाचा आहे. कारण तिरस्काराने केवळ दरी वाढते. पण समजूतदारपणाने पूल बांधले जाऊ शकतात.
अगदी बरोबर. कारण शेवटी समाजातून अशा प्रवृत्ती पूर्णपणे नष्ट करणं शक्य नाही, पण त्यांना समजून घेऊन त्यांची तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न करणं हे नक्कीच शक्य आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण न्यूसन्स व्हॅल्यू या संकल्पनेचे अनेक पैलू उलगडले. जी गोष्ट सुरुवातीला फक्त एक विरोधाभासी वाक्य वाटत होती, तिच्या खोलात एक संपूर्ण मानवी मानसशास्त्र आणि समाजशास्त्र दडलेलं आहे हे लक्षात आलं. आपण पाहिलं की ही व्हॅल्यू कशी निर्माण होते, त्यामागे मान्यतेची तीव्र इच्छा कशी असते.
आणि आपण हेही पाहिलं की तिचा समाजावर कसा दुहेरी परिणाम होतो. एकीकडे ती त्रासदायक असली तरी दुसरीकडे ती समाजासाठी एक बूस्टर डोस म्हणून काम करू शकते.
समाजाला अधिक सजग बनवते.
बरोबर. आणि सगळ्यात शेवटी आपण या समस्येकडे तिरस्काराने नाही तर समजूतदारपणाने पाहण्याची गरजही समजून घेतली. आणि मला वाटतं लेखनातील अंतिम विचार हा या सगळ्या चर्चेचा सार आहे.
एखाद्या व्यक्तीची खरी किंमत ही तिच्या त्रासदायक उपस्थितीत किंवा तिने निर्माण केलेल्या गोंधळात नसते, तर समाजहितासाठी केलेल्या विधायक आणि सकारात्मक योगदानात असते.
अगदी. न्यूसन्स व्हॅल्यूमुळे क्षणिक लक्ष वेधले जाऊ शकते, सोशल मीडियावर तात्पुरती प्रसिद्धी मिळू शकते, पण दीर्घकाळ टिकणारा सन्मान, आदर आणि प्रेम हे केवळ सदाचार, संयम आणि सेवाभाव यांसारख्या गुणांमुळेच मिळतं.
खरंय.
नकारात्मक प्रसिद्धीचा मार्ग सोपा वाटू शकतो, पण तो शेवटी एकटेपणाकडे आणि लोकांच्या मनातल्या कडवटपणाकडेच घेऊन जातो. याउलट सकारात्मक मूल्यनिर्मितीचा मार्ग कठीण असू शकतो, त्याला वेळ लागतो, पण तोच खरा समाधान आणि सन्मान देतो.
म्हणूनच प्रत्येकाने स्वतःचा मार्ग निवडताना नकारात्मक प्रसिद्धीपेक्षा सकारात्मक मूल्यनिर्मितीचा ध्यास ठेवणे हेच खऱ्या अर्थाने समाज कल्याणाचे आणि अर्थातच स्वतःच्या कल्याणाचेही लक्षण ठरते.
नक्कीच.
आजची ही चर्चा एका विचाराने संपवूया. आपल्या आजूबाजूच्या जगात, मग ते आपलं कार्यक्षेत्र असो, आपलं सोशल मीडिया फीड असो किंवा आपलं सार्वजनिक जीवन असो, लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी कोणत्या गोष्टींचा जास्त वापर होताना दिसतो? विधायक कामांचा की विध्वंसक वादांचा? आणि याहून महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपलं स्वतःचं लक्ष कोणत्या गोष्टी जास्त सहजपणे खेचून घेतात, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.